जाय, कन्या सासुराशी जाय, मागी परतोनी पाही, मागी परतोनी पाही. प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये प्रसंग असतो, कारण मुलगी म्हणजे ईश्वराची देण आहे. वयाची अठरा वर्ष ती आपल्या आई वडिलांच्या अंगणामध्ये खेळत असते. आपल्या आई वडिलांचा घडोघडीला मला असं वाटतं की मुली एवढी आई वडिलांची आठवण कोणी काढत नसते. मुलंही काढतात, परंतु मुलीची मायाच वेगळी आहे. आज कुठेही जरी कथेला गेलो, कीर्तनाला गेलो तरी प्रत्येक जण म्हणतात ताई मुलीचा दिवसातून दोनदा तरी फोन येतो. सासरला जाऊन सुद्धा आई वडिलांची आठवण करते ती मुलगी. पूर्वी वट्ट्यावर कट्ट्यावर बसलेली मंडळी मुलगी माहेरून सासरला चालली का सासरून माहेरला चालली कशी ओळखायची? सासरून माहेरला चाललेली मुलगी मागं थोडं बघत नाही वळून, परंतु माहेरून सासरला जाणारी मुलगी परत परत मागं वळून पाहते. सहा महिन्याची असताना अंगणामध्ये बागडत असताना ज्यावेळी आईने आणि वडिलांनी करंगळीला हात धरून पहिलं पाऊल या विश्वामध्ये टाकायला चालवलं ना, त्या मुलीच्या लग्नाची विवाहाची तयारी चालू असताना त्या मुलीला आठवण येते त्या दिवसाची की माझ्या आई वडिलांनी माझ्याकरता काय केलेलं. या विश्वामध्ये सर्वात मोठं दान कोणतं असेल तर ते कन्यादान. आणि बसलेल्या उपस्थित ज्यांनी ज्यांनी कन्यादान केलेलं आहे ना, तुमच्या एवढं भाग्य कुणाचंच नाही. आपण काय काय दान देऊ? संपत्ती देऊ, एखादी मोठ्या महायज्ञामध्ये पंगत देऊ, पण अठरा वर्ष सांभाळलेल्या मुलीला आणि नऊ महिने वागवलेल्या, नऊ महिने पोटामध्ये वागवलेल्या एका मुलीला एका परक्या घरी देण्याकरता फार मोठं काळीज लागतं. आणि ते काळीज तरी सुद्धा आज भारतामध्ये जरी मुली सर्वोच्च पदावरती असतील तरी सुद्धा काही ठिकाणी आज सुद्धा मुलगी झाली म्हणून रडणारी सुद्धा आहे. ज्यांच्या घरी मुली सहा आहेत, ज्यांच्या घरी पाच कन्या आहेत, ज्यांच्या घरी तीन मुली आहेत, ज्यांना दोन मुली आहेत, ही सर्व मंडळी भाग्यवान.
ज्यांना नाही त्यांना मुलीची किंमत विचारा, मुलगी काय असते. मुलगी नसेल तर बहीण आहे. आईच्या नंतर एक मुलगी आईची सखी असते. ती मुलगी आईला सांगते आणि आई मुलीला आपलं दुःख सांगते. ती मुलगी आहे, जेवलीस का ग आई? आई आज सण आहे, आई आज चांगलं खाल्लंस का तू? विचारते ती मुलगी आहे. परवा एक प्रसंग माझ्या डोळ्यासमोरून पाहिला की नांदेड जिल्ह्यामध्ये कीर्तनाला जात असताना एका ठिकाणी उभं टाकण्याचा एक प्रसंग आला. एक म्हातारी आजोबा आपल्या मुलीला आणि नातवाला घेऊन, त्या मुलीची पिशवी घेऊन, एका हातात नातू, एका हातात मुलीजवळ एक लेकरू आणि एका वडिलांच्या सत्तर ऐंशी वर्ष झालेल्या आजोबांची गोष्टही आहे. आणि ती पिशवी हातात घेऊन ते वडील त्या मुलीजवळ जातात आणि ती मुलगी आपल्या वडिलांना बोलू लागते, संसाराच्या व्यथा सांगू लागते, कारण माय गेलेली असते लवकर. बाप बिचारा थकलेला असतो. बाप बापाकडं आशीर्वादाशिवाय दुसरं काहीच नसतं. आणि तो बाप त्या मुलीला पाहून म्हणतो, ताई बरं आहे ना तुझ्याकडे सगळं? माझ्या सुद्धा अंतकरण भरून आलं. मुलगी बसमध्ये चढली तेव्हा घाई गडबडीने खिशात असलेले काही पैसे फार दिवस झाला असे गोळा करून, ज्या पैशांना सुद्धा किती दिवस झालं एका कापडामध्ये असे गुंडाळून ठेवलेले असतील पैसे, ते वडील ते सत्तर ऐंशी वर्षाचे आजोबा आपल्या मुलीला देतात आणि म्हणतात, बाई आता ये माय पुढच्या दिवाळीला. ती मुलगी दहा दहा मध्ये जाते आणि अण्णा हे तुमचे पैसे तुम्हाला राहू द्या, हे माझेच पाचशे रुपये तुम्हाला राहू द्या. ते काळीज मुलीचं. आणि ते वडील जेव्हा त्या मुलीला पाहून रडतात आणि बसमध्ये बसलेली मुलगी सुद्धा वडिलांना पाहून रडते. या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. हे आई वडिलांचं प्रेम आहे, हे मुलीचं आणि वडिलाचं प्रेम आहे. लग्नामध्ये बहीण दिसू दे, मावशी दिसू दे, काकी दिसू देत, काकू दिसू देत, पण घरात माई दिसना झाली की भरून वाटत नाही. ती मुलगी आपल्या वडिलांना बघून बसमध्ये चढण्याच्या आधी वडिलांच्या गळ्याला पडून रडते आणि अण्णा पुढं मी येईल नाही तर नाही सांगू शकत नाही, पण तुम्ही समाधानानं राहा, कधीतरी दोन दिवस माझ्याकडे या म्हणून ती मुलगी चढते. त्या.